या कारणामुळे येते घरात गरिबी आणि दारिद्र्य. सकाळी सूर्योदय होईपर्यंत झोपणे. प्रत्येक व्यक्तीने रात्री प्रथम अन्न खाऊन लवकर झोपावे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला नमस्कार करावा, अन्यथा उशिरापर्यंत झोपल्याने घरात गरिबी येते. घरातील तुळशीचे रोप सुकणे. घराच्या मध्यभागी अंगणात लावलेले तुळशीचे रोप शुभ मानले जाते, पण जेव्हा तुळशीचे रोप पूर्णपणे सुकते तेव्हा ते घरातील संकट आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. काळ्या मुंग्या. घरातील गोड आणि नमकीन पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि जास्त प्रमाणात वाढू लागल्या तर समजून घ्या, ते तुमच्या येणाऱ्या वाईट काळाकडे निर्देश करते. घरात लावलेली झाडे. तुमच्या अंगणात लावलेली झाडे हिरवीगार असतात, मग तुमच्या घरातील झाडांची पाने सुकायला लागतात, मग लगेच घरातील झाडे आणि झाडे तोडली जातात. त्यामुळे असं न होऊ देता ती झाडे नेहमी हिरवीगार असावीत. घरातील झाडांची पाने आणि झाडे वाळू देऊ नये. घरातील झाडू. घरातील झाडू हे घरातील लक्ष्मीचे लक्षण आहे, कारण तो गरिबी घराबाहेर काढतो. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. झाडूवर पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. घरातील एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर त्याला घरात नको असलेले पाहुणे येण्याचे लक्षण समजावे. अंधार पडल्यानंतर झाडू मारणे टाळावे, ह्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच झाडू मारू नये. डोळा. त्याचप्रमाणे डोळ्याचे फडफडणे हे तुम्हाला येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. पुरुषांचा डावा डोळा फडफडणे म्हणजे तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम आणि कष्ट करण्याची वेळ येणार आहे. तर उजवा डोळा पुरुषांचा उजवा डोळा फडफडण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात काही चांगली बातमी येणार आहे. कावळा. जर कावळा येऊन स्त्रीच्या डोक्यावर बसला तर तिच्या पतीवर काही मोठे संकट येणार आहे.
झाडाखाली लघवी करणे. पिंपळाच्या झाडाखाली लघवी करू नये, कारण ह्या झाडात अनेक देवतांचा वास असतो. रात्री पिण्याचे पाणी उघडे ठेवू नये. रात्रीचे पाणी नेहमी झाकून ठेवावे, कारण रात्री त्यात काही पडले तर त्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. रात्रीच्या वेळी एखाद्या याचकाला किंवा मागणाऱ्याला काहीही देऊ नका. रात्री सूर्यास्तानंतर जर कोणी तुमच्या घरातील वस्तू मागायला आला तर रात्रीच्या वेळी ती देऊ नये. यामुळे घरातील लक्ष्मीचा कोप होतो. घरात कचरा ठेवणे. सकाळी उठल्यावर घराची नीट साफसफाई करावी आणि जो कचरा आहे तो दरवाजा बाहेर काढावा, घरात ठेवू नये. घर स्वच्छ व नीटनेटके ठेवल्याने लक्ष्मी प्राप्त होते. उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणे. तुम्ही दहा रुपये कमवत आहात आणि तुम्ही वीस रुपये खर्च करत आहात, यामध्ये तुमचे नुकसान आहे. म्हणून तुम्ही जे कमवत आहात त्यापेक्षा कमी खर्च करा आणि काही पैसे शिल्लक ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.